कृष्णा आंधळे अजून सुद्धा फरारच आहे. 9 डिसेंबर 2024 ला सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. मात्र 2 महिन्यानंतर सुद्धा याचा मास्टर माइंड समोर आलेला नाहीये. तर कृष्णा आंधळे हा आरोपी अजूनही हाताला लागलेला नाहीये. सीआयडीसह विशेष तपास पथकाला कृष्णा आंधळे गुंगारा देताना दिसतोय. त्यामुळे आता अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहे. नेमकं काय कारण आहे की कृष्णा आंधळे अजूनही पोलिसांना चकवा देऊ शकतोय, असेच प्रश्न विचारत आता पोलिसांवरही निशाणा साधला जातोय.
शिवाजीनगरला पोलिसाची तयारी करायला होता पोलिसाची, परंतु ते पोलिसाची तयारी करता करता तो गुन्हेगार बनला, एक प्रकारचा सायको झाला. त्याला आईवडिलांचं काही घेणं देणं राहिलं नाही, कुटुंबाचं देणं घेणं राहिलं नाही. आणि तो काय असा नामचीन वगैरे फार मोठा गुन्हेगार नाही, छोटे मोठे गुन्हेगारी केलेली. पण बकरी की माँ कब तक दुआ मांगेगी असा प्रकार आहे. ते कित्येक दिवस कोकरू बाळ येते पकडलं जाईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.